अहिल्यानगर जिल्ह्यातल्या संगमनेर तालुक्यातलं म्हसवंडी हे गाव नागरिकांनी केलेल्या जलसंधारणाच्या कामामुळे जगाच्या नकाशावर आलं आहे. या गावात केलेल्या जलसंधारणाचे कामं पाहण्यासाठी देशभरासह विदेशातील नागरिक या गावाला भेट देतात. हे गाव आता पाणी फाउंडेशनसाठी ट्रेनिंग सेंटरचं काम करत आहे. त्यासोबतच राज्यातल्या इतर गावांनाही हे गाव आता मार्गदर्शन करत आहे.
चारही बाजूनी डोंगरदऱ्यात वसलेलं अहिल्यानगर जिल्ह्यातलं संगमनेर तालुक्यातलं म्हसवंडी हे गाव. इतर दुष्काळी भागांप्रमाणे इथल्या महिलांनाही पहाटे लवकर उठून पाण्यासाठी वणवण करावी लागे. कित्येक किलोमीटर चालून पाणी भरावं लागे आणि पाण्याच्या वापरातही काटकसर करावी लागे. मात्र आता हे गाव जलसंधारणाच्या कामांसाठी नावारूपाला आलं आहे. इंडो जर्मन या संस्थेनं म्हसवंडी गावाची जलसंधारणासाठी निवड केली आणि या गावाला पाणी मिळालं.
आमच्या गावामध्ये प्यायला पाणी नसायचं. महिला एक एक किलोमीटर जायच्या, डोक्यावर हांडे भरून आणायच्या. त्याच्यामध्ये दुपार दोन दोन तीन तीन तास जायचे. मुलांक पण थोडंसं हे व्हायचं, परिणाम व्हायचा, मुलांचा अभ्यास घेता येत नव्हता किंवा काही कामाला पण रोजगारासाठी बाहेरगावी जावं लागायचं. आता त्याच्यापासून सगळ्यांपासून आम्ही आमचे हे सगळे हे सुटलेले प्रश्न सुटलेले आहेत. प्रत्येक शेतामध्ये, प्रत्येकाच्या शेतामध्ये कांदे, बटाटे सगळे पिकं होऊ लागले. त्याच्यामुळे आर्थिक बजेट पण आमचं व्यवस्थित झालं. आमच्या मुलाबाळांना शिक्षण पण व्यवस्थित मिळाले.
कृषी विभागाने पाणलोट क्षेत्रात अंतर्गत या गावामध्ये विविध प्रकारचे स्ट्रक्चर राबवले. त्यामध्ये माती नाला बांध असतील, सिमेंट नाला बंडिंग, कंपार्टमेंट बंडिंग, CCT आणि लूज बोल्डर इत्यादी कामं केल्यामुळे पडणारे पावसाचे पाणी या स्ट्रक्चरमध्ये साठून राहिले आणि या पाण्याचा उपयोग या येथील गावातील शेतकऱ्यांना झाला.
पाणी अडवा पाणी जिरवा हा साधा आणि सोपा मूलमंत्र म्हसवंडी गावानं अंमलात आणला. सध्या या गावात 3 पाझर तलाव, 6 सिमेंट बंधारे, 98 दगडी बांध, सलग समतल चर तसंच 140 विहिरी आहेत. विविध उपक्रम आणि बांधकामांच्या माध्यमातून हे गाव आता बारमाही पाणीदार झालं आहे. बंधारे, विहिरी, तलाव, ओढे, नाले पाण्याने भरून वाहत असल्यानं शेतं बहरली आहेत.
इंडो जर्मन वॉटरशेड प्रकल्पामध्ये ही सर्व कामं माथा ते पायथा ही कामं सगळी पूर्ण झाली. CCT, VAT, contour bunding, form bunding, gully plug, नाला बंडिंग, लूज बोर्डर, गॅबेन बंधारे, सिमेंट बंधारे ही कामं पूर्ण झाल्यानंतर पाणी वाढलं. पर्क्युलेशनच्या माध्यमातून पाणी वाढलं, जाणारं पाणी अडलं गेलं आणि पाण्याचं प्रमाण खूप वाढलं. त्या काळामध्ये चराईबंदी, कुऱ्हाडबंदी, नशाबंदी, श्रमदान हे चार नियम पाळून पाणी मिळाल्यानंतर परत गावानं बोरवेल बंदी असेल, त्याच्यानंतर डायरेक्ट पाणी उपसा, त्यानंतर अशा प्रकारचे नियम पाळून आजही चांगल्या पद्धतीनं हे गाव सक्षम आणि सुजलाम सुफलाम झालेलं आहे.
पूर्वी पाण्याअभावी गावातले शेतकरी केवळ ज्वारी, बाजरी यासारख्या धान्य पिकांची शेती करायचे. मात्र आता पाण्याची समस्या नाहीशी झाल्यानं शेतकरी कांदा, बटाटा, वाटाणा आणि इतर फुलांची शेतीही घेऊ लागले आहेत. इथल्या गावकऱ्यांना आधी पोटा पाण्यासाठी इतर गावांमध्ये मजुराचं काम करावं लागे.
मात्र आता गावातच पाणी आल्यामुळे इथल्या गावकऱ्यांना गावातच रोजगार उपलब्ध झाला आहे.
गावामध्ये कांदे, बटाटे, परत तुम्हाला सांगतो टोमॅटो अशी चांगल्या पद्धतीची पिकं या ठिकाणी शेतकरी घेऊ लागले. जे कामासाठी बाहेरगावी जायची गरज भासत होती ते आम्हाला काम जागेवरच उपलब्ध झाल्यामुळं सुजलाम सुफलाम आमचा सर्व शेतकरी या ठिकाणी झाला.
गावात आर्थिक सुबत्ता आल्याने या गावातली मुलं मुली आता उच्च शिक्षण घेऊन परदेशात नोकरी करत आहेत. मात्र गावाशी असलेली बांधिलकी जपत या तरुणांनी एकता संस्थेची स्थापना केली आहे. ही संस्था गावात वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन करणाऱ्या नागरिकांचा दरवर्षी बक्षीस देऊन सत्कार करते.
आमच्या गावामध्ये वृक्ष लागवडीसाठी दरवर्षी 200 ते 300 झाडांचे वृक्षारोपण केले जाते. जो जो कोणी वृक्षारोपण केल्यानंतर पूर्णपणे झाडांची निगा ठेवून चांगल्या प्रकारे काळजी घेऊन त्यांना दरवर्षाला 5,000 रुपये बक्षीस दिले ठेवण्यात येते. त्यामुळे वृक्षारोपण चांगल्या प्रमाणात वाढ होत आहे.
हे गाव आज पाणलोट क्षेत्राच्या माध्यमातून जगाच्या नकाशावर पोहोचलं आहे. तब्बल 62 देशातल्या तसंच देशातल्या 3000 गावातल्या संस्था आणि नागरिकांनी या गावाला भेट देऊन इथल्या जलसंधारणाच्या कामांची पाहणी करून कौतुक केलं आहे.
महाराष्ट्रात नव्हे, अनेक देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पूर्ण या गावचं नाव लौकिक झालेलं आहे आणि अनेक प्रकारचे आम्ही या ठिकाणी बक्षीस पटकावलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं मला या गावचा अभिमान आहे.
या यशोगाथेनंतर गेल्या काही वर्षांपासून म्हसवंडी हे गाव पाणी फाउंडेशनचं प्रशिक्षण केंद्र म्हणून काम पाहत आहे. तर राज्यातल्या इतर गावांनाही जलसंधारणाबाबत हे गाव मार्गदर्शन करत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहिल्यानगर.